परीस उत्तम साधन करी माझेच नामस्मरण, उच्चिष्ट नको करू मन आणिके ठाई. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की, श्री दत्तात्रय महाराज की जय. तर आपला हा सत्संगाचा सोहळा आपण या ठिकाणी सहश्रद्ध अंतकरणाने परमेश्वराचं नामस्मरण किंवा परमेश्वराच्या लीळा चरित्र वर्णन, तर आपण या सत्संगामध्ये सामील झालेलो आहोत. विचाराने एक आहोत आणि परमेश्वराशी संबंध जोडलेले माणसं आहोत. ईश्वराशी प्रिय असणारे व्यक्ती आपण आहोत. परमेश्वर धर्माशी जोडलेले आपण प्रिय भक्त आहोत. म्हणून असा हा सत्संगाचा उपयोग आपल्या जीवनामध्ये पुन्हा पुन्हा याचा योग येतो. कारण आवड असेल तिथं सवड निघते. जिथं ज्या ठिकाणी आवड असेल तिथं मनुष्य सवड निर्माण करतो. नाहीतर आता अशा या वैज्ञानिक युगामध्ये, भौतिक युगामध्ये कोण धर्माशी जवळीक साधलेले माणसं आणि देवाला जवळ करणारे माणसं फार कमी आहे. म्हणून आपण त्या परमेश्वराला प्रिय झालेला आहात. आपल्याला परमेश्वराचं नामस्मरण आवडते, परमेश्वराच्या लीळा आपल्याला आवडतात, परमेश्वराच्या चेष्टा आपल्याला आवडतात, परमेश्वराची श्रीमूर्त आपल्याला आवडते. ज्या माणसाला ह्या गोष्टी आवडतात ते माणसं परमेश्वराला प्रिय आहेत. आणि ज्या गोष्टी परमेश्वराच्या लीळा, खेळी, क्रीडा आवडत नाहीत ते माणसं अप्रिय आहेत.
अशी योग्यता आपण निर्माण केलेली आहे, अशी पात्रता आपण निर्माण केलेली आहे. ज्या जीवाला वृद्धिंगत करणाऱ्या गोष्टी, ऊर्ध्व करणाऱ्या गोष्टी, परमेश्वराच्या जवळ नेणाऱ्या गोष्टी, त्या गोष्टी आपण अंगीकारलेल्या आहेत. म्हणजे परमेश्वराचं स्मरण आपण अंगीकारलेलं आहे किंवा परमेश्वराची भक्ती आपण स्वीकार केलेली आहे. परमेश्वर साधनवंताचा तीर्थयात्रेच्या ठिकाणी आपण आवडी धरलेली आहे. आणि ह्या गोष्टी प्रामुख्याने आपल्याला परमेश्वरापर्यंत नेण्यासाठी उपयोगी आहेत, उपयोगी पडणाऱ्या आहेत. आपण उपदेश घेतो, नामस्मरण करतो, तीर्थयात्रा करतो, भक्ती मार्गामध्ये राहतो. उपदेशाचे काय फायदे आहेत, परमेश्वर भक्तीचे फायदे काय आहेत? उपदेश घेऊन भक्ती मार्गामध्ये आचरण करून, नामस्मरण करून त्या परमेश्वरापर्यंत आपण कृपा जोडल्या जाते. म्हणून ज्यांनी उपदेश घेतला या मार्गाचा झाला तो परमेश्वराचा झाला, तो ईश्वरीय मार्गाचा झाला, तो नव्हे परमेश्वराला त्यांनी जवळ केलं आणि या मार्गाचा बोधू झाला. असे एका महात्म्याचं वर्णन करताना तुम्ही काय म्हणून या ठिकाणी हे करता म्हणले भक्ती मार्ग, तर ते म्हणले देवाने त्याचं मन पाहिलं, काय उत्तर मिळतं त्याच्याकडून. हे चरित्र आपल्याला आज या ठिकाणी येणार आहे. तर परमेश्वरही सत्व पाहता जीवाचे, म्हणजे परमेश्वराची भक्ती करावी तर कोण्या कारणाने करावी, लोक करतात म्हणून करावी किंवा कोणाचं दडपण आहे म्हणून करावी किंवा आपल्याला काही त्याच्याकडून फायदा होईल म्हणून करावी, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे. कारण परमेश्वर आपल्याला या जन्मामध्ये मिळणार आहे, इतर जन्मामध्ये परमेश्वराची जाणीव नाही, परमेश्वर ओळखता येत नाही, ईश्वराची भक्ती करता येत नाही, परमेश्वराचे स्थान नमस्कारता येत नाही, परमेश्वराचं शास्त्र आठवता येत नाही. म्हणून या देहाचं हे वैशिष्ट्य आहे, ज्या भक्ताने, ज्या वासनिकाने, ज्या नामधारकाने, ज्या वेदवंताने उपदेश घेऊन धर्म आचरला, तर त्याचा राखणदार हा परमेश्वर झालेला आहे, त्याचा मालक हा ईश्वर झालेला आहे, तो सेवक झालेला आहे. म्हणून अशा प्रकारे शास्त्रामध्ये ब्रह्मविद्येमध्ये परमेश्वराने सांगितलेलं आहे, धर्म कोणाचा आहे? माझा धर्म माझा धर्म म्हणणाऱ्याचा धर्म नाही. देव कोणाचा आहे? मी देवाचा, देव माझा कवातरी म्हणणाऱ्याचा देव नाही. धर्म कोणाचा आहे? आचरे तयाचा धर्म. जो आचरण करील त्याचा धर्म आहे, जो नामस्मरण करेल त्याचा देव आहे, जो भक्ती मार्गामध्ये राहील त्याचा परमेश्वर आहे. म्हणून या भक्ती मार्गामध्ये, ईश्वर मार्गामध्ये आपल्याला आपण या देहाकडून, या जीवाकडून परमेश्वर भक्ती करून घ्यायची आणि त्या परमेश्वर भक्तीमध्ये आपल्याला झोकून द्यायचं. मग त्याच्यामध्ये अनेक विधी आहेत, त्याच्यामध्ये अन्नदान आहे, त्याच्यामध्ये आचरण आहे, त्याच्यामध्ये नामस्मरण आहे, त्याच्यामध्ये तीर्थाटन आहे, त्याच्यामध्ये अभ्यास ज्ञान काढणं आहे. कारण ज्ञानाने सुद्धा कर्माचा नाश होतो. तुम्ही महानुभाव संप्रदायाचा अभ्यास नुसता केला त्याने सुद्धा कर्म नासतात. ज्ञानाग्नी दग्ध कर्माने, ज्ञानाग्नी दग्ध कर्माने म्हणजे ज्ञान झाल्यानंतर सुद्धा कर्माचा नाश होतो. आचरण केल्यावर आणखीन नाश होईल, पण ज्ञान काढलं, परमेश्वर मी जीव हा परमेश्वर इतकं जरी त्याला ज्ञान झालं तरी त्याचा कर्माचा नाश होतो. म्हणून उपदेश वर्गाचं कर्तव्य काय आहे आणि ते आपण कशा पद्धतीनं निभवायला पाहिजे. संसार तर आपण करतो आहोत, ते अनायासेच होणार आहे. संसार तुम्ही संसाराला जोडलेले आहात, पण संसाराबरोबरच परमेश्वराला जोडलेले पाहिजे, ईश्वर धर्माला जोडलेले पाहिजे. संसार या देहापुरता तुम्हाला देहाचं नीटनेटकं ठेवलं तर या आयुष्यापर्यंत त्याची व्यवस्था होईल, पण परमार्थ हा तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये तुम्हाला कामी येणार आहे. पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला इथं केलेला परमार्थ त्यावेळेस तुम्हाला कामी येणार आहे. म्हणून परमेश्वराची ओळख आपल्याला झाली, मी किती भाग्यवंत आहे, मी किती पूर्वीचं भाग्य जोडून आलेलो आहे, या देहामध्ये मला खऱ्या परमेश्वराची ओळख झाली. आपण आजूबाजूला अवतीभोवती पाहतो, माणसाला कोणी परमेश्वर म्हणते, कोणी देवतेला परमेश्वर म्हणते, कोणी समाधीला परमेश्वर म्हणून पूजतात.
अशा प्रकारे व्रतवैकल्य आपल्या समोर आपल्याला दिसतं आणि त्याला ते परमेश्वर म्हणतात. तिथं परमेश्वराचं अधिष्ठान नाही आणि आपल्याला एवढा परमेश्वराने साक्षात्कार दाखवलेला आहे, झालेला आहे की ज्या भूमीवर ईश्वर अवतार क्रीडले ती भूमी पवित्र झाली. त्या भूमीवरचे पाषाण आणून आपण त्याला वंदन करतो. म्हणजे जिथं परमेश्वराचा स्पर्श झाला आणि शक्ती निक्षेपली तिथंच देवत्व येतं आणि ते देवत्व आपल्याला धर्म आचरण्यासाठी कारणीभूत ठरतं. म्हणून अशा प्रकारे हा विधी आपल्याला परमेश्वराने दिलेला आहे आणि आपल्याकडून तो विधी यथायोग्य प्रकारे व्हायला पाहिजे. आपल्या जीवनाचं कल्याण आपणच करणार आहोत आणि म्हणून इतर गोष्टीकडे लक्ष न देता माझं हित कशामध्ये आहे, माझ्या जन्माचं हित कशामध्ये आहे. हा जन्म पुन्हा पुन्हा मिळत नाही. एकदा आपल्याला आपल्या वाटेला आलेला आहे आणि याचं आपण काही भलं करून घ्यायचं. म्हणून परमेश्वराची ओळख आणि परमेश्वराची ओळख होऊन त्या भक्तिमार्गावर चालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून अशा प्रकारे हा धर्म आपल्याला समजून घ्यायचा, ईश्वर आपल्याला समजून घ्यायचा.